नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 24 एप्रिल 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात बोल्ड आवक 258 क्विंटल, कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 7800 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक 56 क्विंटल, कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 7850 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक 41 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 349 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 5780, जास्तीत जास्त दर 5900 आणि सर्वसाधारण दर 5850 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 3117 क्विंटल, कमीत कमी दर 5750, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5875 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 228 क्विंटल, कमीत कमी दर 5550, जास्तीत जास्त दर 5880 आणि सर्वसाधारण दर 5650 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 485 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 688 क्विंटल, कमीत कमी दर 4865, जास्तीत जास्त दर 6325 आणि सर्वसाधारण दर 5755 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक 1348 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 6099 आणि सर्वसाधारण दर 5850 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल आवक 112 क्विंटल, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4518 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 24 एप्रिल 2024ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. कुर्डवाडी बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5800 रुपये प्रति क्विंटल. शहादा बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 8242 आणि सर्वसाधारण दर 8056 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 5891, जास्तीत जास्त दर 6451 आणि सर्वसाधारण दर 6171 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 7800 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. ताडकळस बाजार समिती जात नंबर 1 कमीत कमी दर 5700, जास्तीत जास्त दर 5750 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 5780, जास्तीत जास्त दर 5900 आणि सर्वसाधारण दर 5850 रुपये प्रति क्विंटल.
उमरगा बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर 5700, जास्तीत जास्त दर 5700 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 7850 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 23 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 5230 क्विंटल आणि आज दिनांक 24 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 17,340 क्विंटल, म्हणजे इथे आवक 12,110 क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 23 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8200 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 24 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8056 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 144 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.